Pune त Finance Manager Vasudev Kulkarni यांची हत्या झालेली होती. त्याचबाबत एक धक्कादायक बाब समोर येते. मोबाईलचे हॉटस्पॉट दिलं नाही आणि म्हणून वासुदेव कुलकर्णी यांचा खून करण्यात आल्याचं समोर आलेलं आहे. विशेष म्हणजे ही हत्या 3 अल्पवयीन मुलांनी केल्याची धक्कादायक बाब समोर येते. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी निलेश खरमरे यांच्याकडून घेऊया. निलेश, हॉटस्पॉट दिलं नाही हे कारण अत्यंत धक्कादायक.
खरं तर रविवारी रात्री वासुदेव कुलकर्णी आहे यांची हत्या काही लोकांनी केली होती. तर त्या त्या अनुषंगाने हडपसर पोलीस तपास करत होते. तर पोलीस तपासामध्ये माहिती समोर आलेली आहे की दरम्यान वासुदेव कुलकर्णी आहे यांची हत्या फक्त हॉटस्पॉट न दिल्याच्या कारणास्तव 3 अल्पवयीन मुलांनी केल्याची माहिती समोर आलेली आहे आणि त्याच्यामध्ये एका 20 वर्षीय तरुणालाही अटक करण्यात आलेली आहे. या तिन्ही मुलांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे, तर एक जो 20 वर्षीय तरुण आहे त्याला अटक केलेली आहे. निव्वळ फक्त हॉटस्पॉट न दिल्यामुळं कुलकर्णी यांची हत्या करण्यात आल्याचं पोलीस तपासामध्ये समोर आलेलं आहे. ज्यावेळेस कुलकर्णी शतपावली करत होते त्यावेळेस या 3 पोरांमधले 2 मुलांनी त्यांना हॉटस्पॉट मागितले. कुलकर्णींनी हॉटस्पॉट नकार दिल्यामुळे त्यांची हत्या करण्यात आल्याची माहिती आता समोर आलेली आहे.
नक्कीच. तुर्तास धन्यवाद निलेश, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी. अत्यंत धक्कादायक असा हा प्रकार.
Zee 24 Taas.